You're watching Ahmednagar City Channel.
शालेय पोषण संघटनेचं, शालेय पोषण संघटनेचं.
शालेय पोषण योजना केंद्र आणि राज्य सरकार यांच्या संयुक्त विद्यमानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आणि खाजगी अनुदानित शाळा येथील इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी चालवली जाते. या योजनेत काम करणारे कर्मचारी हे अतिशय कमी मानधनावर काम करतायत. त्यांच्या समस्या सोडविण्यासाठी सम्यक फाऊंडेशन प्रणित श्रमिक मजदूर संघ शालेय पोषण आहार कर्मचारी संघटना कार्यरत असून या संघटनेच्या वतीने विविध मागण्यांसाठी ahmednagar महानगरपालिकेपासून मोर्चाला सुरुवात करून जिल्हाधिकारी कार्यालय इथं येऊन नवीन मेनूचा विरोध करण्यासाठी आणि मानधनात वाढ करावी या मागणीसाठी जिल्ह्याभरात खिचडी बंद आंदोलन करून निदर्शन करताना संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महेंद्र विधाते समवेत जिल्हाध्यक्ष सविता विधाते, सुभाष सोनवणे, जिल्हा सरचिटणीस विद्या अभंग, जिल्हा कोषाध्यक्ष मेजबीन सय्यद, राज्य समन्वयक शीतल दळवी, राज्य समन्वयक उत्तम गायकवाड, राज्य समन्वयक कैलास पवार आदींसह मोठ्या संख्येनं शालेय पोषण आहार कर्मचारी उपस्थित होते. शालेय पोषण आहार कर्मचारी यांना दरमहा फक्त 2500 रुपये इतके तुटपुंजे मानधन मिळते आणि 1000 रुपये मानधन वाढवले, पण त्याचाही GR शासनानं अद्याप दिलेला नाही. या उलट कामाचा बोजा प्रचंड प्रमाणात वाढवलेला असून यामध्ये शालेय परिसर, वर्ग आणि स्वच्छतागृह साफसफाई करण्यासाठी दबाव आणला जात असून नव्यानं सुरू करण्यात आलेला मेनू कसा शिजवून घ्यायचा हा मोठा प्रश्न निर्माण झाला असून त्याशिवाय आता 3 प्रकारचा आहार शिजवावा लागतोय. 2 आठवड्याचे आहार नियोजन असून तो आहार कसा करावा असा प्रश्न कर्मचाऱ्यांसह शिक्षकांना देखील पडलाय. अशा या पद्धतीचा विरोध करण्यासाठी संघटनेच्या वतीनं खिचडी बंद आंदोलन करण्यात आलं आणि नवीन मेनूमध्ये लक्ष घालून तत्काळ हा मेनू बंद करून पूर्वीप्रमाणे सुरू करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
आज सम्यक फाऊंडेशन प्रणित श्रमिक मजदूर संघ शालेय पोषण आहार कर्मचारी संघटना शाखा ahmednagar यांच्या वतीने जो नवीन मेनू या ठिकाणी शाळेमध्ये शिजवायला दिलेला आहे त्याचा विरोध करण्यासाठी आज खिचडी बंद आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आज सर्व कर्मचारी जिल्ह्यातील यांनी शाळेमध्ये खिचडी बंद ठेवलेली आहे. त्याचा उद्देश एकच आहे की जो नवीन मेनू आलेला आहे तो नवीन मेनू नेमका शिजवायचा कसा, त्यासाठी आवश्यक असलेले जे साहित्य आहे ते उपलब्ध नाही शाळेमध्ये, त्याचा खर्चाचं नियोजन शासनाने अजून दिलेलं नाही आहे. मग हा खर्च करायचा नेमका कोणी? ज्या शाळेमध्ये जे साहित्य आहे त्या उपलब्ध साहित्यावर आज हे 3-3 मेनू करायला परवडत नाही आहे, म्हणून याचा विरोध करण्यासाठी आम्ही हा आजचा या ठिकाणी खिचडी बंद आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे आणि याचं निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना दिलेलं आहे. 2500 रुपयामध्ये शासन आमच्याकडून नेमकं कोणकोणते कामं करून घेणार आहे?
शाळेची साफसफाई आहे, वर्ग साफसफाई आहे आणि वरून आज 3-3 मेनू आपल्याला शिजवायचे आहेत. तर एक तर आम्हाला मानधन पण वाढवून देत नाही. शासनाने जे 1000 रुपये वाढ करू असं सांगितलं, त्याचा GR देखील अद्याप आलेला नाही. या सर्व गोष्टींचा निषेध करण्यासाठी आणि विरोध करण्यासाठी आज आम्ही हे खिचडी बंद आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आजही आमची शासनाला विनंती आहे, अजूनही आपल्याकडे 4-8 दिवसाचा वेळ आहे. आपण इतर कॅडरला खूप काही दिलेलं आहे, परंतु गेल्या 22 वर्षापासून विद्यार्थ्यांचं पालनपोषण करणारा हा जो घटक आहे, या घटकाला तुम्ही 2500 रुपये म्हणजे अतिशय तुटपुंज मानधन या ठिकाणी आपण देत आहात. तर शासनाला विनंती आहे, ठरल्याप्रमाणे आपण 15,000 रुपये आम्हाला मानधन द्या, अन्यथा आचारसंहिता संपल्यानंतर नवीन सरकार आल्यानंतर आम्ही जिल्हाभरामध्ये नव्हे तर आमची संघटना आता राज्यस्तरीय झालेली आहे, म्हणून राज्यभरात आम्ही धरणे आंदोलन, उपोषण, आत्मदहन, आत्मक्लेश, रास्ता रोको जे जे शक्य होईल त्या त्या सर्व मार्गाचा आम्ही अवलंब करून आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही लढणार आहोत.
राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.